अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, डोळे मिटून मी तुला आज जे सांगणार आहे ते शेवटपर्यंत ऐक. बाळ, तुझ्या दुःखाचा काळ आता संपला आहे हे निश्चित. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझे भाग्य निश्चित चांगले होईल. तुझ्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील. तुला माझे आशीर्वाद मिळतील. आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई माझ्यासोबत आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुमच्या सर्व संकटांचे समाधान फक्त तुमच्याकडे आहे, जे तुमच्या जीवनात नेहमी काट्यासारखे राहतात, परंतु तुम्ही स्वतःला ओळखू शकत नाही आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. माझा आजचा हा संदेश तुमच्या आयुष्यातील सर्व काटे दूर करेल. आयुष्यातील परिस्थिती वेळेनुसार बदलते, परंतु तुमच्या कृती नेहमी सारख्याच राहतात. जर तुमचे कर्म वाईट असेल तर तुम्हाला वाईट फळ मिळेल आणि जर तुमचे कर्म चांगले असेल तर तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल. हे सर्व तुमच्यावर अवलंबून आहे. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात समस्या नेहमीच येतील आणि जातील, पण तुला स्वतःला पटवून देण्याची गरज आहे. या समस्या काही क्षणासाठीच राहतात. ते तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही तुमच्या समस्यांशी कसे लढता. माणसाने आयुष्यात कितीही चुका केल्या तरी त्या चुकांमधून शिकता यावं. आयुष्य जगण्यासाठी जर तुम्ही तुमच्या चुका स्वीकारून त्यातून नवीन काही शिकलात तर तुम्ही पुन्हा तीच चूक कधीच करणार नाही ज्यामुळे तुम्हाला दुःख झाले आहे. माझ्या मुला, मला माहीत आहे की तू मला आठवत आहेस आणि तुझ्यासोबत घडलेल्या घटनांचा न्याय मागतो आहेस. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळावीत म्हणून आज मी तुला दर्शन देण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, मला माहीत आहे की तू तुझ्यावर झालेल्या सर्व अन्यायांचा विचार करून तू रागावला आहेस, पण तुला काय करायचे आहे तू स्वतः ठरवलेस तर माझ्या अस्तित्वात काहीच अर्थ उरणार नाही. ज्याने तुझ्यावर अन्याय केला त्याला शिक्षा व्हावी आणि ज्याने तुझे चांगले केले त्याला चांगले फळ मिळावे हे तुझ्या देवाचे कार्य आहे. पण माझ्या बाळा, तुझ्या कृतीचे परिणाम तू स्वतः भोगशील. मग तुमचे स्वामी काहीही करू शकत नाहीत.
आठवून तुम्हाला काय मिळत आहे? तुमच्या भूतकाळामुळे तुम्ही तुमच्या भविष्याचे नुकसान करत आहात. जेव्हा तुमचा परमेश्वर तुमच्या सोबत असतो तेव्हा तुम्हाला काय झाले याची काळजी का वाटते? ज्या लोकांनी तुमच्यावर अन्याय केला आहे त्यांना त्यांचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील. तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. हे माझे वचन आहे, कार्य आहे चुकीच्या लोकांना शिक्षा देण्याचे. तुम्हाला तुमच्या भूतकाळातील गोष्टी आठवून त्रास होतो, पण यातून तुम्हाला काय फायदा होतोय याचा कधी विचार केला आहे का? तुमचा हा सुवर्णकाळ वाया जात आहे. जर तुम्ही तुमच्या भूतकाळातील गोष्टी मागे टाकून तुमच्या भविष्यातील गोष्टींचा विचार केलात तर तुमचा वर्तमान आणि भविष्य दोन्ही उज्ज्वल होईल. माझ्या मुला, तू भूतकाळात केलेल्या चुकांमधून काहीतरी शिकणे सर्वात महत्त्वाचे आहे. असे केल्याने तुझे जीवन सुधारते आणि तू आयुष्यात योग्य मार्गावर ये. ज्यांनी तुम्हाला सांगितले की तुम्ही काहीही करू शकत नाही आणि तुम्ही सर्व काही करू शकता हे त्यांना दाखवून देण्याची वेळ आली आहे. पण या जगाच्या गोष्टीत गुंतून तुला तुझ्या क्षमतेवर अनेकदा शंका आली आहे. असे करू नकोस माझ्या मुला, तुझी क्षमता अविश्वसनीय आहे. माझ्या मुला, तुला माहीत आहे का, तू खूप निरागस आहेस. लोकांच्या बोलण्याने तुझ्यावर खूप लवकर प्रभाव पडतो. लोक तुझ्याबद्दल मत्सर करतात असे तुला वाटत नाही. ते तुला अस्वस्थ करण्यासाठी अशा गोष्टी बोलतात ज्यामुळे तू रात्रभर विचार करत राहतो. असे लोक तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखतात. ते तुम्हाला घाबरवतात जेणेकरून तुम्ही पुढे जाऊ नये. तुझे भविष्य कसे असेल हे माझ्याशिवाय कोणालाच माहीत नाही. म्हणून इतरांच्या बोलण्याने प्रभावित होणे थांबवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुझे भविष्य चांगले करीन. माझ्या मुला, मी सदैव तुझ्याबरोबर आहे. मग तुझा पराभव कसा होणार? जर मी स्वतः न्यायाचा देव तुझ्याबरोबर आहे तर तुला घाबरण्याची गरज नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.